नमस्कार, शिवस्वी इन्फॉर्मेशन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आपल्या शेतकरी बांधवासाठी ई पीक पाहणी कशी नोंद करायची, आपल्या सातबाऱ्यावर कशी आपल्या पिकाची नोंद करायची ह्या संदर्भात आपण व्हिडिओ पाहणार आहोत. तरी हा पूर्ण व्हिडिओ बघून घ्या. आपल्या मोबाईलवरती आपण प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर आपल्याला ई पीक पाहणी व्हर्जन थ्री असं डाउनलोड करायचं ॲप्लिकेशन आहे हे गव्हर्मेंट ऑफ महाराष्ट्राचं, ते डाउनलोड करून इन्स्टॉल करा. त्यानंतर आपल्याला दिसेल आपलं मनपूर्वक स्वागत आहे, महाराष्ट्र शासन महसूल विभाग, माझी शेती माझा सातबारा मीच नोंदवणार पीक पेरा. त्यानंतर आपल्याला हा अँड्रॉइड पाहिजे. त्यानंतर इथं काही सूचना आहेत आपल्याला, या या संदर्भात काही माहिती देण्यात आलेली आहे. सातबारा गट नंबर आठ याची जरुरी लागणार आहे आणि ह्याची जी नोंद आहे तुम्हाला खरीप पीक पिकाची नोंद घेण्यासाठी एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबरपर्यंतच याची मुदत आहे, याचा कालावधी आहे. त्यामुळं आपण ह्या एवढ्या वेळातच याची नोंद करून घ्यायची आहे. संपूर्ण वर्ष पूर्ण वर्षभरासाठी पण आहे. महसूल विभागवर गेल्यानंतर निवडा इथं आहे, तिथं आपला महसूल विभाग निवडायचा आहे. तुमचा जो विभाग असेल तो निवडा. त्यानंतर आपल्याला दोन ऑप्शन येतात, शेतकरी म्हणून लॉग इन करा. इथं आपला मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आहे. मोबाईल नंबर प्रविष्ट करून पुढे जावर क्लिक करा. त्यानंतर आपल्याला एक सर्व्हरबरोबर कनेक्ट होईल ते. नंतर आपल्याला इथं नवीन खातेदार खातेदाराचे नाव, आपल्याला नवीन खातेदार बनवायचं आहे. विभाग निवडा, आपण निवडलेलाच आहे मगा पुणेच येणार. त्यानंतर जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे. त्यानंतर आपलं जे गाव असेल ते गाव निवडायचं आहे आणि गावावरती क्लिक करून आपलं ॲरोवरचं पुढचं बटन दाबायचं. त्यानंतर पहिले नाव असेल, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक, गट क्रमांक यापैकी कोणतेही तुम्ही एक ऑप्शन वापरून तुम्ही तिथं सर्च करू शकता. आपण गट नंबरनं सर्च करा, जेणेकरून लवकरात लवकर सापडून जाईल तुम्हाला. शोधावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला खातेदाराचे नाव दिसेल. इथं तुमचं नाव पाहायचं आहे आणि त्याला क्लिक करून पुढील प्रोसेस करायचं आहे. इथं तुमचा खाते क्रमांकही दिसेल. हा आपला मोबाईल नंबर असेल, जो तो मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून आपलं खातं तयार होईल. आता माझे ऑलरेडी झालेले आहे, त्यामुळं इथं ऑप्शन आलं की तुमची नोंदणी झालेली आहे. तर आपल्याला होम पेजवर यायचं आहे परत एकदा. खातेदार संकेतांक विसरलात का, मग आपला जो आहे तो लिहायचा आणि संकेतांक विसरलात याला क्लिक केल्यानंतर आपल्याला एक आपला पासवर्ड दिसून जाईल. तो इथं चार अंकी पासवर्ड व्यवस्थित टाकून घ्या आणि ॲरोवरती क्लिक करा. त्यानंतर आपल्याला इथं होमपेजवरती आपल्याला सहा ऑप्शन आहेत. कायम पड, चालू पड, पीक माहिती नोंदवा, बांधावरची झाडे अपलोड, पीक माहिती मिळवा, गावाचे खातेदार पाहणी. आपल्याला पीक माहिती नोंदवा याच्यावर क्लिक करायचं आहे पीक नोंदवण्यासाठी. त्यानंतर आपल्याला इथं पीक पेराची माहिती भरायची आहे. खाते क्रमांक जो की ॲटोमॅटिकली येत जाईल तुम्ही पहिल्यांदा सेव्ह केल्यामुळं. नंतर आपलं जे क्षेत्र आहे ते पूर्ण दिसून जाईल. हंगाम निवडायचा आहे आपल्याला, खरीप का संपूर्ण वर्ष, आपण खरीपाची करणार त्यामुळे खरीप करा. त्यानंतर पिकाचा संवर्ग, पीक निर्बळ पीक, एक पीक आहे, मिश्र पीक आहे, बहुपीक आहे, पॉलीहाऊस पीकमधला आहे, शेडनेटमधला आहे, तुमचा जो प्रकार आहे तो लिहा. सिंगल पीक असेल तर एक पीक करा. त्यानंतर पिकाचे पिकामध्ये एक ऑप्शन आहे पीक आणि फळबाग. त्यानंतर आपल्याला पीक घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपलं पीक आहे ते इथं इथं बरेच ऑप्शन आहेत, जे पीक आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याचं क्षेत्र पूर्ण क्षेत्र असेल तर पूर्ण क्षेत्र करा, जर कमी असेल तर तुम्ही कमी करू शकता. जे तुमचं किती एकर असेल, दोन एकर. नंतर इथं पाण्याचं ऑप्शन आहे, तुम्ही म्हणजे क कोरडवाहू आहे का तुम्ही विहिरीचं, बोरचं, कालवा, सहकारी नदी, शेततळा, शेततळे हे जे जे काय ऑप्शन असेल तो तुम्ही इथं टाकू शकता. त्यानंतर आपल्याला इथं घ्यायचं आहे, जर तुम्ही विहीर वगैरे केलं तर इथं ठिबक सिंचन न देता का तुषार सिंचन करता का प्रवाही सिंचन किंवा अन्य प्रकारे सिंचन कुठले असेल ते तिथे सिलेक्ट करायचं आहे. माझं कोरडवाहू असल्यामुळे मी कोरडवाहू करणार. त्यानंतर आपल्याला दिनांक सेट करायचे आहे. तुम्ही ज्या दिवशी पेरणी केलेली आहे तो दिनांक टाकायचा आहे आणि पुढे जावरती क्लिक करायचं. त्यानंतर आपल्याला इथं आपल्याला फोटो घ्यायचा आहे, प्रत्यक्षदर्शी पिकाचा फोटो घ्यायचा आहे लॉगॅरिथममध्ये, छायाचित्र वन आणि छायाचित्र टू, आपल्याला असे दोन फोटो घ्यायचे आहेत. आता आपण ज्या मध्यापासून एकशे एकोणतीस मीटर अंतरावरती आहात, काय अडचण नाही होणार, ठीक आहे करा. त्यानंतर आपल्याला कॅमेरा ओपन होईल, आपल्या पिकाचा फोटो घ्यायचा व्यवस्थित, दोन फोटो घ्यायचे आहेत आपल्याला. हा फोटो बरोबर चिन्हाला क्लिक केल्यानंतर तुम्हाला दिसेल. दुसराही छायाचित्र काढायचं आहे. इथं अक्षांश, रेखांश, जी पी एस अचूकता इथं दिसणार आहे. निवडलेला गट पण दिसेल, त्या गटापासूनचं अंतर असेल आपलं. दुसराही फोटो घ्यायचा आहे. दुसरा फोटो घेतल्यानंतर आपल्याला इथं दिसून येईल. त्यानंतर बरोबरला क्लिक करायचं आहे, व्यवस्थित क्लिक करून घ्या. क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं पूर्ण माहिती दिसून येईल. आपली पाहणी अहवाल असेल, आपण कोणत्या तारखेला करत आहोत, काय आपला गट नंबर, क्षेत्र जे आपण घेत आहोत, वरील प प्रमाणे माझी माहिती अचूक असून मला असलेली गोष्ट करतो. याला क्लिक करा आणि पुढे जावरती क्लिक करा. पिकाची माहिती साठवल्याने अपलोड झालेली आहे असं आपल्याला येईल. ठीक आहे करा. त्यानंतर पिकाची माहिती पहा. इथं आपल्याला अठ्ठेचाळीस तासामध्ये ती दुरुस्त करता येते किंवा ती नष्ट करता येते. आपली जर माहिती आपल्याला वाटत असेल की बाबा चुकीची भरली आहे किंवा क्षेत्र कमी जास्त झालेलं आहे तर तुम्हाला इथं दुरुस्ती एक ऑप्शन आहे आणि नष्ट एक ऑप्शन आहे, तुम्ही इथं घेऊ शकता. चॅनल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.
शेअर पण करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.